एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. गर्डरचा माल आलेला आहे. हर गर्डरचा माल आलेला आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये गर्डर तुम्हाला लागत असतील, लवकर या, लवकर नाही. बंपर ऑफर चालू आहे. गाडी भरून माल आलेला आहे. गर्डरचा माल येऊन धाब्याला भेटून जावे. हाय आहे, भाडं घेऊन टाका. A1 क्वालिटीमध्ये गर्डरचा माल 10 फूट, 12 फूट, 15 फूट, 18 फूट, 20 फूट, 22 फूटमध्ये. आई एवढी उचला नाही, एक वाकून जाईल, ती खराब होईल ना. ती उचला, उचला. 4x6मध्ये, 4x7मध्ये, प्लायमध्ये, एल काउंटर 5x7मध्ये. सोफा सेटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. सोफा सेटचा भरपूर, चप्पलचा माल आहे 200 रुपये लॉटमध्ये. पाण्याच्या बॉटल, कपाटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 3 डोअर, डबल डोअर, साधे पलंग आलेले आहेत, गाड्या आलेल्या आहेत. काचाचा माल अवेलेबल आहे. टाक्या, व्हीलचेअरमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. टेबल, बैठका, सायकल वगैरे वगैरे. भरपूर स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर नाही. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून या. डायऱ्या वगैरे.